नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आलो आहे mhalunge लोकेशन. mhalungeमध्ये कूल होम्स नावाचा एक प्रोजेक्ट आहे. बाजूलाच व्ही टी पीची मोठी टाउनशिप आहे. व्ही टी पीच्या पाठीमागे हा एक प्रोजेक्ट आहे. टोटल बारा वर्ष जुनी बिल्डिंग आहे ही. बारा वर्ष जुनी बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये पहिल्या मजल्यावरती साडेआठशे प्लस कार्पेटचा two B H K flat विक्रीकरता आत्ता अवेलेबल झाला आहे. तर मी तुम्हाला फ्लॅट दाखवतो, एकदा फ्लॅट बघा आणि डिसिजन तुम्ही घेऊ शकता की बघायला यायचं का नाही. एक मिनिट. तर आता आपण चाललो आहे हॉलमध्ये आणि हा हॉल, हॉलला लागूनच मोठीच्या मोठी इथे टेरेस आहे. टेरेसपासून हा असा बिल्डिंगचा व्ह्यू दिसतो पूर्ण. मग इथून आपण रिटर्न आल्यानंतर जे इथे पहिला लोकं राहायला होते त्यांनी डायनिंगची व्यवस्था इथे केली आहे. तर डायनिंगनंतर आपण जाऊयात किचनमध्ये. हे किचन आहे. किचननंतर ड्राय बाल्कनी, ड्राय बाल्कनीनंतर परत हे एक कॉमन टॉयलेट आहे आणि कॉमन टॉयलेटनंतर ही एक चिल्ड्रन्स बेडरूम आपण म्हणू शकतो. दहा बाय अकराची आहे ही. इथून परत ही एंट्री आतमध्ये मास्टर बेडरूमला. आणि ही एक बेडरूम आहे, स्पेशियस असं बेडरूम आहे. हे ॲक्च्युली इथं लोकं राहायला होते, ते घेऊन जाणार आहेत. आणि ह्या बिल्डिंगचा तुम्हाला वाटेल जुना वगैरे आहे फ्लॅट, तर ह्याला कलर आपण तुम्हाला करून देणार आहोत. हे एकदा बघा तुम्ही. आणि कलर वगैरे आपण करणारच आहोत आणि कलर करूनच आपण फ्लॅट विकणार आहोत. तर ह्याची जी किंमत आहे, मालकांची अपेक्षा आहे ऐंशी लाख रुपये. त्याच्यात पण मी तुम्हाला निगोशिएशन करून चांगली डील देऊ शकतो. तर जर तुम्हाला mhalunge लोकेशन व्ही टी पीच्या जवळ जर फ्लॅट पाहिजे असेल तर माझा नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसतो आहे, तर त्या नंबरला कॉल करा आणि साईट व्हिजिटचा प्लॅन करा. लवकरात लवकर करा, कारण अशा प्रॉपर्टीज रेडी पोझिशनमध्ये अवेलेबल नसतात ह्या रेटमध्ये Baner mhalunge साईडच्या लोकेशनमध्ये. तर तुम्ही जेवढं लवकर कॉल कराल तेवढी लवकर ही प्रॉपर्टी तुमची होऊ शकते. असे खाली मी तुम्हाला दाखवतो आता काही सिनियर सिटीजन बसलेत. हे असं बिल्डिंगच्या बाहेर सिनियर सिटीजन सिटआउट आहे, तर तुमचेही आईवडील इथे येऊन बसू शकतील. अशी ही प्रॉपर्टी. तर ह्या प्रॉपर्टीचा नक्कीच तुम्ही आता व्हिडिओ जर बघितला आहे तर ॲक्च्युअली येऊन पण तुम्ही ही प्रॉपर्टी बघावी असं मला वाटतंय. आणि भेटूयात लवकरात लवकर. धन्यवाद.